मुखेड शहरातील एक सुप्रसिद्ध व्यापारी तथा रोटरी क्लब मुखेड शहराचे संस्थापक अध्यक्ष जगदीश सेठ बियाणी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जगदीश ओंकारलाल बियाणी यांचा जन्म सात ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठावन्न ला झाला असून त्यांचे शिक्षण बी ए बी कॉम पर्यंत झाले आहे. व्यापार करीत त्यांना लहानपणापासून धार्मिक, राजकीय व सामाजिक कार्याची खूप आवड असून त्यांनी रोटरी क्लब मुखेड तसेच माहेश्वरी शिक्षण संस्था नांदेड व केशरबाई गणेशलाल बाहेती ट्रस्ट नांदेड अशा इतर अनेक सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून समाजोपयोगी विविध सामाजिक कार्य केले आहे. तर दुसरीकडे ते राजकीय क्षेत्रात मुखेड शहराचे ते उपनगराध्यक्ष, मुखेड नगर परिषदेचे पाणी पुरवठा सभापती म्हणून उत्कृष्ट काम केले आहे. इतकंच नसून मुखेड शहरातील एक प्रसिद्ध व्यापारी म्हणूनही त्यांची चांगली ओळख आहे. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आज जगदीश ओंकारलाल बियाणी यांचा सदुसष्टवा वाढदिवस असून त्यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांचं पुढील आयुष्य सुखात व समाधानात जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक रोटरी क्लब मुखेडचे अध्यक्ष उमाकांत पदमवार, सचिव संजीव रेड्डी व रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी, माहेश्वरी शिक्षण विकास संस्था नांदेडचे अध्यक्ष गोपाललाल लोया, सचिव किशन प्रसाद दरक व सर्व संचालक मंडळ नांदेड व तसेच सुरेश आंबुलगेकर, शंकर बेळगे, बालाजी गुडमेवार, उमेश गरुडकर आदींनी शुभेच्छा दिल्या आहेत. tv सह्याद्री न्यूज साठी मुखेडहून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to.